नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज इंडियन बँकेमध्ये महाभरती निघालेली आहे. एकूण 1500 पदांची ही भरती होणार आहे. लगेच सर्वजण अर्ज करण्याच्या तयारीला लागा. तर काय आहे याची नेमकी माहिती घेऊ. तर इंडियन बँकेत तब्बल 1500 1500 जागांसाठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून विहित कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहेत. पदनाम, पदाची संख्या, अर्हता संदर्भासहित सर्व सविस्तर पदभरती जाहिरात ही पाहूया. यामध्ये बँकिंग अप्रेंटिस पदाच्या एकूण 1500 1500 जागांसाठी पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता, क्वालिफिकेशन काय पाहिजे? तर त्यासाठी पाहिजे सदर पदाकरिता उमेदवार हे कोणत्याही शाखेचे पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा 1 जुलै 2024 रोजी किमान वय 20 वर्ष तर कमाल वय 28 वर्ष, 28 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. आणि जर SC ST प्रवर्गावरील असतील तर त्यांना 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. अर्ज प्रक्रिया व आवेदन शुल्क. जाहिरातीमध्ये नमूद पात्रताधारक उमेदवारांनी आपले आवेदन हे https IPPSonline.ipps.in IBEAPPJUL24 या संकेतस्थळावर दिनांक 31 जुलै 2024पर्यंत सादर करायचे आहेत. सदर पदभरती प्रक्रिया करिता जनरल, OBC, आ दु घ प्रवर्ग करिता 500 रुपये तर मागास प्रवर्ग, अपंग उमेदवारांकरिता परीक्षा शुल्क आकारली जाणार नाही. तर अशा प्रकारे ही भरती आहे. यात ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज सादर करायचे आहे. शेवटची तारीख 30 तारीख आहे, 31 जुलै आहे. तर या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन गुगलवर जायचं, ही वेबसाईट टाकली का तिथं तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा, चांगली सुवर्णसंधी आहे ही, तर कोणीही मिस करू नका. बँकेमध्ये चांगल्या पोस्टवर तुम्हाला जॉब मिळू शकेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळून जातील.